मी राहणार कौळखेड, तुळशीराम दिगंबर जाधव, राहणार कौळखेड, तालुका उदगीर, जिल्हा लातूर इथला रहिवासी असून मौजे कौळखेड या गावामध्ये ग्रामपंचायतमार्फत सर्वे करण्यात ग्रा पी एम आवास योजना याचा सर्वे होत होता. त्या सर्वेचा मी पूर्णपणे ग्रामपंचायतला इकडे तिकडे ग्रामसेवक, प्रत्यक्ष ग्रा गावाचे प्रथम नागरिक सरपंच यांना प्रत्यक्ष भेटून हा सर्वे कसा आहे व सर्वेचा नियम काय आहे, सर्वे हा पैसे घेऊन आहे का मोफत आहे, यावर आम्ही विचारणा केली त्यांना. तर ग्रामसेवकांनी समोर येऊन म प्रत्यक्ष येऊन आम्हाला भेटून सांगतात की हा सर्वे जो आम्ही केलेला आहे याच्यामध्ये आम्ही ऑपरेटर प्रायव्हेट माणूस आणलेला आहे आणि त्या ऑपरेटरला आम्ही प्रत्येकी तीनशे रुपये आकारणी करून त्या ऑपरेटरला द्यावं लागेल आणि आम्ही सगळे लोक कोणी बी फुकट हे काम करू शकत नाही, तुमचा सर्वे मोफत होत नाही, असं आम्हाला उत्तर दिले देण्यात आला मॅडमकडून. पण त्यावर आम्ही पुढची ॲक्शन घेऊन मॅडमला म्हणलं, आम्ही सांगितलं मॅडमला आमच्या माध्यमातून की मॅडम हे बेकायदेशीरपणे तुम्ही जे आकारणी करता, शासनाची दिशाभूल करून आणि गोरगरिबांची लोकांची जे तुम्ही दिशाभूल करता लोकांची आणि जे पैसे आकारणी करता हा चुकीचा आहे, असं मी प्रत्यक्ष भेटून मॅडमला बोललो. त्यावर मॅडमनी मला का म्हणतात, नाही नाही हा काम तुमचा कोणाचाही फुकट होत नाही, गोरगरीब असो कोणी असो सर्वांना पैसे तीनशे रुपये द्यावं लागेल, अन्यथा हा तुमचा सर्वे होणार नाही आणि तुमचा घरकुलमध्ये नाव नोंद होणार नाही, अशी आम्हाला मॅडमने या गो या सर्वेबद्दल बोलले. आणि ही योजना कोणती आहे, ह्या योजनेची उद्दिष्टे काय आहे आणि योजनेचं नाव पण घरकुल लाभार्थ्यांना सांगितल्या सांगितण्यात आलेलं नाही, अद्यापही हे उत्तर दिलेलं नाही.
तुमचं काय नेमकं अं, हे राहणार आहे?
आता दुसरी गोष्ट म्हणजे दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस या रोजी आम्ही सोमवारी आपले पंचायत समिती उदगीर येथे गट विकास अधिकारी साहेबांना येऊन भेट देऊन प्रत्यक्ष देऊन आम्ही तक्रार अर्ज पण दिलेला होता आणि निवेदन पण दिलं होता. त्या निवेदनमध्ये त्यांना आम्ही त्या ग्रामसेवकाचा पैसे पुढे डायरेक्ट पैसे घेताना त्यांचा व्हिडिओ पण शूट केलेला आहे, तो व्हिडिओ पण आम्ही साहेबांना दाखवलेला आहे.
पुन्हा दिवशी शूट केलेला होता.
त्या म्हणजे जवळपास एकोणीस तारीख कन्फर्म अठरा अठरा तारीख रविवार होता त्या तो दिवस. मग रविवार सुट्टी असल्याकारणे आम्ही सोमवारी आला पंचायत समितीला. सोमवारी येऊन प्रत्यक्ष साहेबांना भेटून निवेदन पण दिलं.
मॅडमना कवा तुम्हाला पैसे हे केले?
मॅडमने रविवार होता दिवस, रविवारी त्यांनी गावामध्ये स प्रत्येक घराघरी जाऊन सर्वे करत होता ना, मग ते सर्वे होत असताना मॅडमने प्रत्यक्ष जाऊन लोकाला तीनशे रुपये आकारणी केलेले आहे. त्या तो व्हिडिओ पण आम्ही तुमच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवले ते. आणि खरा न्याय काय आहे आणि लोकशाहीचा वाटा काय, या देशाने हा नागरिकाला दिलेला सर्व स्वतंत्र अधिकार हा या राज्यघटनेतून या देशाला मिळालेला आहे. तरी हे अधिकारी लोक पैसे घेऊन बाय हँड उघडपणे, जेणेकरून त्यांना कोणत्याच कायद्याचा भान नसताना आणि कायद्याच्या अधीन जाऊन शासनाला चॅलेंज करून खुलेआम असे पैसे स्वीकारतात. या अशा ग्रामसेवकावर कारवाई होणे अपेक्षित आहे आणि हाच आम्हाला न्याय जर पुढे मिळाला तर लई चांगलं होईल या गोष्टीची. आणि दुसरी गोष्ट, ग्राम विकास अधिकाऱ्यांना आम्ही हा पत्र दिले, ग्राम गट विकास अधिकाऱ्यांना हा मी पत्र दिलेला आहे. सलग आठ दिवस होणे आम्हाला कोणतं रिस्पॉन्ड ना उत्तर कोणतीही काही ॲक्शन याच्यावर झालेला नाही. पुढची कारवाईला आम्ही यांच्या वरिष्ठाकडे, गट विकास अधिकाऱ्यांच्या वरिष्ठाकडे आम्ही जाऊन तक्रार देऊ. हो, याच्या आणि त्याच्यानंतर पुढची आमची म्हणजे आमरण उपोषण राहील पंचायत समितीच्या कार्यालयासमोर.
कडा नागे हम जावाचे.
जावा तिकडे. नाही, कुठंच जाणार आहेत म्हण, मागून येऊन काढलं म्हणलं.
त्याने मागून येऊन काढून घेतला, उभं थांबला तर अजून आम्हाला थांबा म्हणतात.